मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील दिवड गावातील 44 वर्षीय दत्ता व्यंकटराव सावंत हे आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला गेले आहेत. ते अद्याप परत आले नाहीत. पंढरपूरमधून हरवले आहेत. ते हरवले असल्याची तक्रार पंढरपूर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. पंढरपूर पोलीस ठाण्यात दत्ता सावंत यांच्या कुटुंबियांनी हरवलं असल्याची तक्रार दिली आहे. दत्ता सावंत यांचं वय 44 वर्ष असून बांधा मध्यम आहे. रंग काळा सावळा, उंची 5 फूट 4 इंच, केस काळे. तरी त्यांच्याबद्दल कोणतीही माहिती मिळाल्यास पंढरपूर पोलीस ठाणे यांच्याशी अथवा व्यंकटराव सावंत यांच्या 7972940409 किंवा 9619762347 या मोबाईलवर संपर्क साधण्याचं आवाहन केलं आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.